श्री गणेशाय नमः. हॅलो, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर बघा, सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि माझी स्वयंपाकाची गडबड चालू आहे. तर आज आम्हाला बाहेर जायचं आहे. तर आज जी माझी मोठी मुलगी आहे गौरी, तिच्या कॉलेजमध्ये जायचं आहे आम्हाला बरोबर 10 वाजता. त्यामुळे माझी स्वयंपाकाची गडबड चालू आहे. तर आमच्या गौरीचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं आहे, त्यामुळे तिला मिळणार आहे पदवी. त्यासाठी आम्हाला तिकडं जायचं आहे. तर बरोबर 10पर्यंत कॉलेजमध्ये हजर राहायचं आहे असं सांगितलेलं आहे. तर बघू आता कधी आवरते, कारण तिथे येणार आहेत माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद. त्यामुळे थोडं स्ट्रिक्ट देखील आहे आणि ते आल्यानंतर देखील मग कोणाला आत बाहेर असं सोडणार नाहीत. त्यामुळे लवकर यायला सांगितलं आहे बघा. तर माझा काही स्वयंपाक आता इतका जास्त नाही, कारण फक्त मानस आणि आईंच्या पुरता स्वयंपाक बनवायचा आहे. कारण कॉलेजमध्ये गौरीला आणि आम्हा दोघांना म्हणजे पेरेंट्सना जेवण आहे, त्यामुळे आम्ही तिथेच जेवणार आहोत. त्यामुळे फक्त दोघांचा स्वयंपाक घरी बनवायचा आहे. तर मानस यावेळी पाठ लागला नाही, प्रत्येक वेळा पाठ लागतो कुठं तर कॉलेजला किंवा पोरींच्याकडे चाललं तर शाळा बुडवून त्याला यायचं असतं. पण ह्यावेळी काय माहीत अजिबात तो काय म्हटला नाही मी येणार आहे वगैरे, तर तो शाळेला जाणार आहे. त्यामुळे माझा स्वयंपाक बनवायची इथं गडबड चालू आहे. तर खूप थोडाच बनवायचा आहे, फक्त भाजी आणि चपाती बनवणार आहे. तर बघा आता मी तयार झालेली आहे. तर आता निघायचं आहे आम्हाला. तर बघा, आम्ही आता पोचलेलो आहोत डायरेक्ट कॉलेजमध्ये. तुम्हाला मधलं काही दाखवलं नाही. तर इथे बघा स्क्रीनवरती दिसत आहे, तर माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद सर बाहेरून यायला लागले. ते त्याला त्यांचा व्हिडिओ इथे स्क्रीनवरती दाखवत होते, तर तोच आम्ही पाहत होतो. त्यानंतर बघा इथं सगळ्या ह्या कन्व्होकेशनसाठी ज्या मुली आहेत त्या सगळ्या आलेल्या आहेत. तर इथं बघा गौरी बसलेली आहे तिच्या मैत्रिणींच्या सोबत. तर मी थोडंसं व्हिडिओ शूट करत होते. तर गौरीच्या मैत्रिणी बघा त्या देखील व्हिडिओमध्ये येण्यासाठी नेहमी तयार असतात.
नम्रतेने आणि प्रामाणिक सेवाभावाने संपूर्ण भारताचे मन जिंकले. त्यांचा साधेपणा, कर्तव्यनिष्ठा आणि देशसेवेची भावना आपल्याला खऱ्या अर्थाने माजी राष्ट्रपती आदरणीय श्री रामनाथ कोविंदजी.
तर बघा रामनाथ कोविंद सर येत आहेत, तर त्यांना किती सिक्युरिटीने आणलं जाते. तर बघा किती छान असं त्यांचं स्वागत केलं. तर हे जे शूट आहे ते ते स्क्रीनवरती दिसत होतं. तुम्हाला डायरेक्ट कोविंद सर आल्यानंतर देखील मी दाखवते थोडासा व्हिडिओ.
संचलनाला अभिवादन करायचं आहे. मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो, समारंभ संपेपर्यंत कोणीही आपल्या जाग्यावरून उठून बाहेर जाणार नाही.
तर बघा रामनाथ कोविंद सरांची एंट्री त्या हॉलमध्ये झालेली आहे. तर सगळेजण उभे राहिलेले आहेत त्यांच्या स्वागतासाठी. तर बरेच जण व्हिडिओ देखील बनवत होते. तर तुम्हाला इथनं दिसणं थोडंसं शक्य नाही, तरी पण मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर बघा स्टेजवरती गेल्यानंतर मी तुम्हाला व्यवस्थित दाखवते.
I welcome all the dignitaries, chief guest, guest of honor, the president, trustee, all the dignitaries for the seventh convocation of Sanjay Ghodawat University. I request all the audience and parents, please have a round of applause for welcoming all the dignitaries. Chief guest, guest of honor, all the graduate students and their parents for this seventh convocation ceremony of Sanjay Ghodawat University with the presence of former President of India, Honorable Ramnath Kovind sir. Have a round of applause. Have a round of applause.
वातावरण निर्मिती आणि ही वातावरण निर्मिती केल्यामुळे आज ही डिग्री मिळते आहे. त्याच्यामुळे आजचा दिवस आहे आई वडिलांना साष्टांग नमस्कार करण्याचा. तसंच.
Professor Uddhav Bhosale, Vice Chancellor, Dr.
तर इथं सगळेजण थोडे थोडे भाषण दिले, प्रत्येकाने छान भाषण दिले. तर त्यांची सगळ्यांची भाषण वगैरे झाल्यानंतर मग तो कार्यक्रम संपला. तर रामनाथ कोविंद सर गेले. त्यानंतर आम्ही सगळे देखील लंचसाठी गेलो. तर तिथे दाखवते तुम्हाला.
Patil, Controller of Examination Dr. N.K. Patil, Honorable Mr. Sanjay Ghodawat, Honorable Guest of Honor Padma Shri Dr. Vikas Mahatme, followed by deans and faculty and academic council members, and finally the Registrar Dr. K.
तर बघा, लंच करण्यासाठी गेलो तर तिथं खूपच गर्दी होती, खूपच वेळ लागला आम्हाला लाईनीमध्ये. तर फायनली एकदाशी आम्हाला जेवण मिळालं. तर काय काय आहे बघा जेवणामध्ये. तर जेवणामध्ये होतं पुरी, कुर्मा, आमटी, मसाले भात, आणखीन एक भाजी होती, कटलेट होते, सॉस होते, लोणचं, परत रबडी. तर इतकं सारं जेवण होतं. तर मी गौरीच्या मैत्रिणीसोबतच बसले होते. तर ही गौरीची मैत्रीण बघा, हिचं नाव आहे प्रीती. त्यानंतर आम्ही गेलो, मुलींना पदवी मिळणार होती तिथं. तर ह्या सगळ्याच गौरीच्या ज्या 4-5 मैत्रिणी होत्या त्या सगळ्यांचंच व्हिडिओ शूट मी केलेला आहे. तर
आता पुढील यशस्वी पदवीधर अनुश्री वैष्णवी राजाराम मंच.
या सुंदर यशाने तुमच्या जीवनात नवी प्रेरणा निर्माण होवो. अभिनंदन.
आता पुढील.
तर मुली बघा इथं बाहेर आल्यानंतर त्यांचे जे सर वगैरे होते त्यांच्या पाया वगैरे पडल्या आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन काही फोटो वगैरे काढले. त्यानंतर मग आम्ही निघालो घरी. तर घरी जायला बघा आम्हाला खूपच उशीर झाला होता, 4 वाजले होते. त्यामुळे मी शॉपवरती गेले नाही. तर संध्याकाळचा मेनू बघा काय काय बनवले. तर इथं बनवलेली आहे काकडीची कोशिंबीर. तर त्यामध्ये मी अजून दही घातलेलं नाही, कारण अजून मग जेवायच्या वेळेला घालायचं दही, नाही तर मग त्याला पाणी सुटतं. त्यानंतर इथं बघा वांगं आणि बटाट्याची रस्सा भाजी बनवलेली आहे. तर रस्सा काही खूप झाला नाही, थोडी सुकीच भाजी झालेली आहे. त्यानंतर इथं बनवलेली आहे भजीची आमटी किंवा रस्सा भाजी देखील तुम्ही म्हणू शकता. आणि ह्याच्यासोबत बनवलेली आहे अगदी गरमागरम अशी भाकरी. तर कोणाकोणाला आवडतं वांगं बटाट्याची भाजी, भजीची आमटी आणि भाकरी खायला? तर मला तर खूप प्रचंड आवडतं. आणि जेवणासोबत कोशिंबीर म्हटली की मला तर अर्धी भाकरी चढत जाते, इतकी कोशिंबीर मला आवडते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तसेच व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.